नमस्कार, मी शुभांगी जोशी खमंग ब्लॉगवरून आज तुमच्याशी बोलत आहे. मी फोंडा गोवा येथे आलेली आहे आणि उत्तम लेखिका, उत्तम स्वयंपाक करणाऱ्या, इतर भाषांवरती बोलणाऱ्या आणि भरपूर पुस्तकांवर लेखन करणाऱ्या शैला राव आज आपल्याबरोबर आहेत आणि पडवळाच्या बियांचे डोसे कसे करायचे आज ते आपल्याला सांगतायत. तर ऐकूयात.
एक माप तांदूळ आदल्या रात्री भिजवायचे किंवा सात आठ तास भिजवायचे आणि अर्धा माप बिया आणि अर्धा माप ओलं खोबरं, थोडी तुमच्या चवीनुसार चिंच, गूळ, मीठ आणि हिंग. बिया भाजताना सुक्या मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे आणि हिंग भाजून घ्या आणि हे सगळं तांदळाबरोबर बारीक वाटून घ्या. ताबडतोब डोसे काढा. तिखट आणि आंबट असे हे डोसे दही भाताबरोबर छान लागतात.
वाह, काय सुंदर आहे. शैलाताईंनी सांगितलेल्या प्रमाणात मी एक मोठं भांडभर तांदूळ घेतलेले आहेत. अर्ध भांडं मी पडवळाच्या बिया घेतलेल्या आहेत, अर्ध भांडं खोबरं घेतलेलं आहे, छोट्या लिंबा एवढा आपल्याला चिंच घेतलेली आहे, किंचित गूळ घेतलेला आहे, एक पाच सहा सुक्या मिरच्या, मीठ, हिंग. आता मी करणार काय आहे तर पडवळाच्या बिया, सुक्या मिरच्या आणि हिंग असं थोडंसं परतून घेऊन तांदूळाबरोबर हे सर्व जिन्नस अगदी गुळगुळीत वाटून घेऊन डोसे घालणार आहे. अगदी पाव चमचा तेल घेतलंय, त्याच्यात तो हिंग मी छान फुलवून घेतलाय. आता या त्याच्यात पडवळाच्या बिया घालते, एक पाच सहा सुक्या मिरच्या आणि हे सर्व जिन्नस मी परतून घेणार आहे. परतून झालं की ओलं खोबरं, तांदूळ सगळं अगदी गुळगुळीत मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे डोशाचं पीठ. डोशाचं पीठ पांढरं स्वच्छ दिसणार नाहीये, कारण त्याच्यात आपण चिंच, लाल मिरची, हिंग असं घालून ते वाटलेलं आहे, त्यामुळे त्याचा रंग असा येणार आहे आणि इतपत ते पातळ करायचं आहे. आता मी डोसा तव्यावर घालतीये. नेहमी आपण डोसे घालतो तसेच छान एकसारखं सगळीकडे फिरवून घ्यायचा आहे हा डोसा. बघा, आपला जाळीदार डोसा मस्त तयार झालाय. पडवळाच्या बियांचा डोसा आज आपण करून दाखवलाय. शैलाताईंनी त्याची कृती सांगितलेलीच आहे, मी तुम्हाला करून दाखवलाय. तो खायचा कशाबरोबर तर मस्त गार दही भात, सांडग्या मिरचीची फोडणी, दाण्याची चटणी, कैरीचा सीझन आहे, कैरीचं लोणचं चटणी करू शकता. जरूर जरूर हा वेगळ्या प्रकारचा डोसा करून बघा. माझा Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube channel like करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. धन्यवाद.